चंद्राबाबू नायडू यांनी आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून आज तिसऱ्यांदा शपथ घेतली या सोहळ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह केंद्रीय गृहमंत्री अमित शहा नितीन गडकरी जे पी नड्डा असे भाजपचे राष्ट्रीय नेतेही हजर होते इतकंच नाही तर दाक्षिणात्य फिल्म इंडस्ट्रीवर राज्य करणारे अनेक अभिनेते सुद्धा या सोहळ्याच्या वेळी उपस्थित राहिले सोहळा जरी मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीचा असला तरी सुद्धा काही प्रसंग असे घडले जे मात्र चर्चेत आले सोशल मीडियाच्या माध्यमातून ते कदाचित तुमच्यापर्यंत पोहोचलेही असतील पण हे दोनही प्रसंग पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या व्यक्तिमत्वावर प्रकाश टाकणार आहेत पण श्री व्येंकटेश पहिला प्रसंग आहे तो नरेंद्र मोदी आणि मेगा स्टार पवन कल्याण यांच्यातला शपथविधी सोहळा संपवून मोदी नायडूंचा निरोप घेत होते तिथंच पवन कल्याणही उभे होते ते नायडू आणि मोदींची चर्चा संपण्याची वाट बघत होते जशी त्यांची ही चर्चा संपली तसं पवन कल्याणनं मोदींच्या कानात काहीतरी सांगितलं मोदींनीही मग चौकशी केली पवन कल्याणनं हाताचा इशारा करत बाजूलाच मेगास्टार चिरंजीवी बसल्याचं सांगितलं मग मोदींनी मोर्चा तिकडे वळवला आणि चिरंजीवीची भेट घेतली दोन्ही भावंडांचा हात हातात घेऊन मग मोदींनी तेलगू जनतेला अभिवादन केलं ये पारा ये पारा। नंतर नायडूंनी तिथंच उभ्या असलेल्या रजनीकांत यांची मोदींना आठवण करून दिली दोघांनी नमस्कार केला त्याच अभिनेत्यांच्या घोळक्यात आपले मुख्यमंत्रीही उभे होते मोदींनी त्यांचीही आवर्जून विचारपूस केली मोदींच्या या एका कृतीनं उपस्थितांची मनं जिंकली हा सगळा प्रसंग सोशल मीडियाच्या काळात व्हायरल झाला नसेल तरच नवल दुसरा प्रसंग आहे तो तामिळनाडूच्या माजी राज्यपाल तामिलसाई यांचा त्या व्यासपीठावर आल्या नेत्यांना अभिवादन करत होत्या त्यांची नजर अमित शहा आणि व्यंकय्या नायडू या दोन नेत्यांवर पडली दोन्ही नेते कुठल्या तरी विषयावर गहन चर्चा करत तामिल ही ही होते तामिल साईंनी नमस्कार केला दोन्ही नेत्यांनीही त्यांना तसाच प्रतिसाद दिला तमिळसाई नंतर पुढे निघाल्या तर अमित शहाना काहीतरी आठवलं त्यांनी पुढे जाणाऱ्या तमिळसाईंना थांबवलं आणि छापलं अमित शहाच्या चेहऱ्यावरचे भाव बरंच काही सांगणारे होते तमिळसाई या काहीतरी स्पष्टीकरण देत होत्या आणि शहा त्यांचं मुंना ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते बाजूला बसलेले व्यंकय्या नायडूही शहांच्या बोलण्याला सकारात्मक प्रतिसाद देत मानेनच होकार देत राहिले आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की अमित शहा हे तमिळ साईंना नेमकं काय म्हणाले असावेत तर त्याचं उत्तर आहे तामिळनाडू भाजपात सध्या रंगलेलं द्वंद्व पार्टीत काही गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या लोकांना प्रवेश देण्यात आला त्यामुळे भाजपचा तामिळनाडूत पराभव झाला असं वक्तव्य तमिळसाईंनी केलं जे अण्णामलाईंच्या समर्थकांना चांगलंच झोंबलंय त्यानंतर दोन्ही बाजूंनी सार्वजनिकरित्या चिखलफेक सुरू झाली त्यामुळे ही चिखलफेक थांबवावी असं तर अमित शहा तमिळसाईंना सांगत नसावेत ना ब्युरो रिपोर्ट एनडीटीव्ही मराठी